नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वस्थ नारी सशक्त परिवार असा अभियान शिबिर संपन्न झाला आहे. शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत रायगड जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रात गुरुवारी अठरा सप्टेंबर रोजी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान शिबिर उत्साहात संपन्न झाले. या शिबिरासाठी नागोठणे ग्रामपंचायतीच्या सरपंच सुप्रिया महाडिक, सदस्य ज्ञानेश्वर साळुंके हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ते या शिबिरात रोहा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रियंका साळुंखे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदित्य शिरसाट यांनी मार्गदर्शन केलंय. या शिबिरामध्ये डी वाय पाटील हॉस्पिटलतर्फे रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. तर नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी निक्षय मित्र झाल्याने त्यांच्या हस्ते क्षयरोग रुग्णांकरिता फूड बास्केट वितरित करण्यात आली आहे. तर यावेळेस डॉक्टर आदित्य शिरसाट यांना रोहा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रियंका साळुंखे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं आहे.